मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणाशी वंदन करून आज पत्रकार दिन सहा जानेवारी आणि या निमित्त आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या चरणाशी वंदन करून शहापूर तालुक्यातील माझे पत्रकारितेतले गुरु बाळकाका जगे यांच्या स्मरण ठेवून आणि किन्हवली भागात ज्यांनी पत्रकारितेसाठी मला खास योगदान दिलं ते स्वर्गीय दिलीपजी धानके साहेब यांच्या चरणाशी वंदन करून आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना सहा जानेवारी पत्रकार दिन आणि या दिनानिमित्त आज शहापूरमध्ये भव्य दिव्य असा फक्त पत्रकारांचा हा कार्यक्रम होत आहे आणि या कार्यक्रमाला उपस्थित असणारे देवा ग्रुपचे अध्यक्ष आमचे मित्र आदरणीय तानाजी मोरे साहेब, या ठिकाणी शहापूर पोलीस स्टेशनचे निरीक्षक आदरणीय मुकेशजी ढगे साहेब, शहापूरचे पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आदरणीय राठोड साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे कुणबी समाज संघाचे कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष आणि हा कार्यक्रमासाठी ज्यांनी आपल्याला हॉल दिला ते आदरणीय आमचे उडव साहेब, उपस्थितांमध्ये ज्येष्ठ पत्रकार आदरणीय खाडे साहेब, या ठिकाणी भाजपचे ज्येष्ठ नेते आदरणीय हिरणाई साहेब, माजी उपसभापती माजी सभापती गोरे साहेब, उपस्थित सर्व ज्येष्ठ आदरणीय सर्व माझ्या व्यासपीठावर मान्यवर, या ठिकाणी उपस्थितांमध्ये ज्यांनी वेळात वेळ काढून शहापूर तालुक्यातले सर्व पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्वांचं मी शब्दसुमनाने या ठिकाणी स्वागत करतो.
हॅलो, नवीन केलं नाही का गेल्या? नवीन.
त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार सुद्धा मी या ठिकाणी स्वागत करतो. काही ज्येष्ठ पत्रकार आमचे खाली आहेत, परंतु मान्यवर आम्ही एक विचारपूर्वक ठेवलेला कार्यक्रम आहे की मान्यवर फक्त ठेवायचे म्हणून काही ज्येष्ठ पत्रकारांना आपण खाली ठेवलेला आहे, त्याबद्दल सुद्धा थोडंफार क्षमस्वी असावं. या ठिकाणी पत्रकार दिन आज राज्यामध्ये पत्रकार दिन साजरा होतो. पत्रकार दिन साजरा करण्याचं कारण असं की अठराशे बत्तीस मध्ये आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे पहिलं मराठी साप्ताहिक काढलं आणि त्यांचं एक स्मरण म्हणून सहा डिसेंबर हा पत्रकार दिन राज्यभरात साजरा केला जातो. आणि म्हणूनच शहापूरमध्ये गेली चार वर्ष माझ्या माध्यमातून, संघर्षाच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व पत्रकारांच्या माध्यमातून पत्रकार दिन या ठिकाणी आपण साजरा करतो. आपण माझ्या डाव्या साईडला जर बघाल तर त्या ठिकाणी मी जे पूजन केलं त्यामध्ये आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर आहेत. शहापूर तालुक्यातील पत्रकारांसाठी त्यांची प्रेरणा मिळते आणि नेहमी त्यांची आठवण होते ते स्वर्गीय बाळाकाका जगे असतील, दिलीपजी धानके साहेब असतील, या सर्वांचं स्मरण ठेवण्यासाठी मी या ठिकाणी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी ते प्रेम ठेवली. यांची आठवण, कारण या पत्रकार क्षेत्रात त्यांनी खूप मोठं योगदान राज्यात दिलेले आहे, तालुक्यात दिलेले आहे आणि भागात सुद्धा दिलेले आहे, म्हणूनच मी त्यांची फ्रेम या ठिकाणी ठेवलेली आहे.
सांगायचं झालं तर पत्रकार व्यतिरिक्त मी कुणालाही जास्त बोललो नाही, फक्त विशिष्ट मान्यवर साहेब या ठिकाणी बोलवलेले आहेत, नाहीतर अनेक लोक या ठिकाणी आले असते तर हॉल कमी पडला असता. पण हे फक्त उपस्थित जेवढे आहेत ते तालुक्यातले पत्रकारच आहेत आणि एक पत्रकार शंभर लोकांचा प्रतिनिधित्व करत असतो, त्यामुळे या ठिकाणी हजारांची संख्या तुम्हाला या ठिकाणी दिसेल असं बोलायला काय हरकत नाही. कारण खुल्या मैदानात सुद्धा जर आम्हाला कार्यक्रम घ्यायचा ठरला तर मोठा, कारण एक पत्रकार दहा दहा वीस वीस लोक आणू शकतो. त्याच्यामुळे जर कधी सहा जानेवारीचा कार्यक्रम ठेवायला घेतला तर मोठ्या प्रमाणात विस्तृत असा कार्यक्रम होऊ शकतो. परंतु केवळ पत्रकारांनाच आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे, कारण हा दिवस आमचा आहे, त्याच्यामुळे पत्रकार या ठिकाणी आहेत. उपस्थित सर्वांचं मी स्वागत करतो. त्याचबरोबर आज सहा जानेवारी हा जो कार्यक्रम होतोय तो मी खऱ्या अर्थाने सांगेल की बाळाकाका जगेन ज्यांनी वसा चालवला, कासार साहेब मगाशी म्हणाले त्या वसा बाळाकाकांनी सुरू केला होता आणि तोच पुढे कंटिन्यू ठेवण्याचं काम मी करत आहे आणि म्हणूनच त्यांची श्रद्धांजली मला या ठिकाणी सातत्याने आठवते. कारण सांगताना या व्यक्तीने नेहमी सांगितलंय की पत्रकार क्षेत्रात जर तुम्ही काम करत असाल तर असे कार्यक्रम घेतले पाहिजे जेणेकरून आपला हा दिवस असतो तो साजरा झाला पाहिजे आणि त्यांचाच वसा मी या ठिकाणी चालवत आहे. आज या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे की तालुक्यामध्ये ज्या जुन्या जाणत्या पत्रकारांनी, म्हणजे आता आपण भरभराटीच्या काळात पत्रकार करतोय, शहापूर तालुक्यात आज आम्ही जी पत्रकारिता करतो ती भरभराटीची करतोय, मग ते दौरे काढतो काय ना कार्यक्रम करतो काय, पण त्यावेळेस फॅक्सनी किंवा डोक्यावर जाऊन पत्रकारिता कशी चालवायची त्याचं काम ज्यांनी केलं त्यांचा सन्मान, या ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान मी करणार आहे. कारण उमरं पिकण्या अस्वल येतात, पण उमरं पिकण्यासाठी ज्यांनी मेहनत घेतली त्यांचं स्मरण केलं पाहिजे आणि म्हणूनच त्यांचं या ठिकाणी आम्ही त्यांना सन्मानित करणार आहोत, त्या ज्येष्ठ पत्रकारांना सन्मानित करत आहोत, कारण त्यांची प्रेरणा घेऊनच पुढे भविष्यात आपण पत्रकारिता केली पाहिजे आणि ती टिकवली पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी दरवर्षी आपण पत्रकार दिनानिमित्त शहापूर तालुक्यातील दोन पत्रकार उत्कृष्ट पत्रकार म्हणून निवडले जातो, त्याच्यामध्ये एक प्रिंटचा असतो आणि एक इलेक्ट्रॉनिक मीडियाचा असतो, त्यांना सुद्धा या ठिकाणी पुरस्कारित आपण करणार आहोत. त्याचं नाव सुद्धा मी स्वर्गीय बाळाकाका जगे उत्कृष्ट दोन हजार पंचवीस शहापूर तालुका पुरस्कार हे नाव दिलेलं आहे. त्यांना आपण सन्मानित करणार आहोत आणि त्या सन्मानित चिन्हाबरोबर ट्रॉफी आणि पाच हजारचा धनादेश या ठिकाणी आमच्यातर्फे देण्यात येईल. त्यांची नावं तुम्हाला लवकरच समजतील. त्याचबरोबर या ठिकाणी शहापूर तालुक्यात जे पत्रकार आहेत पण त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलेले आहे, त्यामुळे आमच्या आकुताई स्वतः पत्रकार आहेत आणि तिने आज आपण शहापूर ते सावगाव रस्ता बघितला तर तिने जर मेहनत घेतली म्हणूनच झाला असं मला सांगायला हरकत नाही, त्यामुळे तिचा सत्कार आपण या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये पहिली अशी छत्रपती शिवाजी महाराजांची दिंडी ज्यांनी काढली ते फरडे दाम्पत्य आहे आणि त्या फरडे दाम्पत्याची एक महिला जी आहे त्यांची मिसेस, ती सुद्धा पत्रकार आहे. एक विचार वादळ हे त्यांचं एक व्यासपीठ आहे, ते पत्रकार म्हणून आपण त्यांचा सन्मानित आपण करणार आहोत. त्याचबरोबर रवी मडके सुद्धा आमचा एक पत्रकार आहे जुना, की ज्याने एक संस्था काढली आहे की अनेकांचे प्राण ज्यांनी वाचवलेले आहेत, त्यामुळे त्यांचा सुद्धा आम्ही सन्मान करणार आहोत. ते नक्कीच या ठिकाणी सन्मानित आहेत असं मला वाटतं. या ठिकाणी मित्रांनो, दरवर्षी आपल्याला पत्रकारांना कोण ना कोण देत असतं, साहित्य देत असतं, पत्रकारांना कुठे देत असतं. आजच्या वर्षी आदरणीय देवा ग्रुपचे सचिव आमचे मित्र तानाजीभाऊ मोरे यांनी मला सांगितलं की मला पत्रकारांना काहीतरी द्यायचे शहापूर तालुक्यातल्या. मी म्हणालो की साहेब, सहा जानेवारीला कार्यक्रम आहे, त्या दिवशी आपण काहीतरी द्या. ते दोन महिन्यापूर्वी मला सांगत होते मला द्यायचे काहीतरी पत्रकारांना. निसंकोचपणे आणि निस्वार्थीपणे देण्याचं काम त्यांचं आहे. अनेक त्यांनी कार्यक्रम केले, तेच बोलले पत्रकारांना मला काहीतरी देणं आहे. मी त्यांना म्हटलं की या ठिकाणी कार्यक्रम आमचा होणार आहे, त्या दिवशी तुम्हाला जे काही द्यायचे ते त्या दिवशी वाटप करा आणि ते या ठिकाणी वाटप करणारे पत्रकारांसाठी तोही कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर पत्रकार मित्रांनो, या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आज फक्त पत्रकार नाही, फक्त पुरुष पत्रकारांना बोलवलं आहे. पुढच्या वेळेस एकतीस जानेवारीला आपण पत्रकारांच्या सर्व कुटुंबाचं एक स्नेह संमेलन ठेवणार आहे. जो आपली स्वतःची बायको घेऊन येईल, मुलं घेऊन येईल, त्यालाच फक्त या ठिकाणी एंट्री असेल. भव्य भव्य दिव्य कार्यक्रम आपण या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून पत्रकारिता करताना कुटुंबाला सुद्धा माहीत पाहिजे की आपण आपले परिवार काय करतो. त्यामुळे भव्य दिव्य कार्यक्रम आपण पत्रकारांच्या कौटुंबाचा कार्यक्रम आपण ठेवणार आहोत. त्याचबरोबर लवकरच वेळोली येथे मला एक भव्य दिव्य पत्रकार भवन तयार करायचे, त्याची सुद्धा संकल्पना आहे. आपल्या सर्वांची योगदान आपल्याला या ठिकाणी लागेलच, मदत लागेल, सहकार्य लागेल. कारण जेणेकरून जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर भिवंडीमध्ये झालं, आज ते राज्यभर गाजतंय, तसंच मलाही शहापूरमध्ये काहीतरी करायचं आहे. कारण ज्या क्षेत्रात आपण काम करतो त्या क्षेत्रात काहीतरी केलं पाहिजे आणि म्हणूनच आपण या ठिकाणी वाहून येण्यासारखं काम करत आहोत. त्याचबरोबर माझ्याकडे आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक छोटा असावं, पण बोलण्यासारखं खूप आहे, पण प्रास्ताविक छोटा असावं म्हणून मी जाता जाता एवढंच सांगेल की अगर मरने के बाद भी अगर कुछ करना चाहते हो तो एक बात जरूर कर जाना. मरने के बाद भी अगर कुछ करना चाहते हो तो एक बात जरूर कर जाना, एक तो लिखने लायक कुछ कर जाना या करने लायक कुछ लिख जाना. अशा पद्धतीनं कार्य केलं पाहिजे की कमीत कमी पत्रकार क्षेत्रातलं गुगल किंवा विकिपीडियाने आपलं नाव दोन शब्द त्यावर टाकलं पाहिजे, असं काम आपण केलं पाहिजे, जेणेकरून या क्षेत्राला न्याय देण्याचं काम केलं पाहिजे. आपण करत आहोत, शक्य तेवढं करायचं आणि केल्यानंतर जर का आपली दखल घेतली तर कोणतरी दखल घेईल. त्याचबरोबर या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आजचा कार्यक्रम कार्यक्रम करणं सोपं नसतं. त्या कार्यक्रमाला ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं त्यांचा आभार तर व्यक्त केलंच पाहिजे. भजन किंवा गायनवाले असतील, त्यानंतर समाजावर देणारे आमचे कुडव साहेब असतील, त्यानंतर मदतीला आलेले सर्व पत्रकार, याचबरोबर हा जो कार्यक्रम घेण्यासाठी ज्यांचं सर्वात जास्त योगदान आहे तो संजय परडे असतील, संघर्षची पूर्ण टीम असेल, यांचा सुद्धा मी या कार्यक्रमाचा आभार व्यक्त करेल. त्याचबरोबर या ठिकाणी खास करून मोरे साहेबांचा सुद्धा आभार व्यक्त करेल की त्यांनी साहित्य आणि नाश्त्याची सोय आम्हाला या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर सूत्रसंचालन करणारे आमचे सातपुते साहेब, ते सातत्याने पत्रकारांच्या कार्यक्रमाला ते आवर्जून येत असतात, त्यांचा सुद्धा मी या कार्यक्रमानिमित्त प्रास्ताविक रूपाने आभार व्यक्त करतो. आणि साहेब, आपल्याला पुढच्या वेळेस जेवणाची हॉलसाठी सुद्धा चांगला करावं लागेल, कारण आज सगळ्यांना जेवणाची देण्याचे आमचे उपक्रम होता, परंतु उपस्थितांना वर हॉल नसल्यामुळं हा त्याच्यामुळं आम्हाला हे देता आलं नाही. नाश्त्यावर तुमची सोय होणार आहे, त्याच्यामुळे क्षमस्व असावा. आणि पुन्हा एकदा माझं दोन शब्दाचं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.